हॅलो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Mrs all rounder.
चल रमेश.
तर मला खूप हसायला येतंय माझ्याकडे बघून, कारण मी पार्लरचा मेकअप हा सहसा मी करत नाही, पण केला आज लग्नाचं. तुम्ही सांगा कसा झालाय मेकअप आणि मला सूट करतोय का मेकअप, प्लीज सांगा कमेंटमध्ये.
ते बघ साहेब गेले.
कारण मला मी जे घरी नॉर्मल प्रोडक्ट जे वापरते ना लाईटली एकदम, तोच मला आवडतो, पण हा मेकअप मला सूट करतोय का तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या सर्वांनी लग्नाला, तर चला लग्न समारंभ तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, ब्लॉगच्या माध्यमातून अटेंड करा, त्याचा लाभ घ्या व्हिडिओचा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. नवरदेव आमचा रेडी झालेला दिसतोय, पण नवरीला किती वेळ लागतोय? किती वेळ लागेल नवरीला तयार व्हायला? हा चालेल चालेल. मग दोघांनी जोडीने जायचं की आधी नवरदेव नंतर नवरी? हा चालेल मग. हा हा बाबा अगं
उचलू नका, कारण काय माहितीये, तुम्ही उचलणार आणि खाली ठेवते वेळी तुम्ही बघणार नाही बा काय पाठ तसा टोना बिना लागला तर काय कोण जबाबदार याला?
ठीक आहे ठीक आहे चालेल. एक कॅन्सल रे संतू, जा चल.
उखाणं उखाणं माईक घ्या काका जवळ, माईक घ्या.
बरं झालं आलात करत बस. मला वाटलं येता की नाही. काल का नाही आली हळदीला?
मग आया, लक्षातच नाही आता, पण मला माहित नाही, त्याला पाठवली ना पत्रिका, मला नाही प-
हा हा मी मेसेज केलेला स्वातीला ये म्हणून.
हा, ती कामाला गेले.
बरं बघते कोण कोण आले अजून. हा बसा.
हा.
आता एक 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 करून माया बहिणी इकडे आल्या आहे ना. आणि पूजा कुठे आहे?
तो तिथं आहे.
पूजा ते कुणाचं?
ए रामभाऊ दादा एकदम भारी दिसतोय, एकदम नवरदेव. आ ए डबल बसतोय का रे? डबल बसतोय.
जेवण करून या.
जेवण करू द्या बोलू. आ हा थांब थांब, फोटो हे इतका वेळ अगं झालं लग्न आता.
जाऊ दे ना, कलरीसाठी कोणी थांबतं का?
काय हे रे
Thank you thank you.
ते रिकामे ग्लास द्या. ही आहे माझ्या माहेरची मंडळी. ए पोटभर खावा अगं, कळलं का? आता आम्हाला नंतर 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 सगळे आले ना. अण्णा कुठे गेले? अण्णा आ अय मोदी सरकार पोटभर खायचा कळलं का? आय सतीश, मोदी सरकारला पोटभर जेवू घाल बाबा, पेन्शन चालू व्हायची आपली. काय काय बघा कीर्तन मंडळी, कीर्तन मंडळी आमचे कीर्तन मंडळी आहे का नाही? ओळख चांगली आहे की नाही? हा घेतलं घेतलं सगळ्यांना घेणार ब्लॉग मध्ये, सगळ्यांना सगळ्या. ही आमची गोली, गोली इकडे बघ. आणि गोलीने काही खाल्लंच नाही, तुम्ही खाल्लो की नाही काय? काय
जिथे काढले की जिथे काढले. कुठे इकडे.
बाय. चला अर्धी हाऊस राहिलेली आता सेजलच्या लग्नात करायची. जे काय डान्स राहिलेत ना तसे. चला चला, पाण्याची बाटली घेतली.
ए टेम्पो आपला
टेम्पो कुठं आहे का काय माहित.
चला बाय, सांभाळून जावा.
हा, जा बा.
हा जेवण करून घेते. हा करते, नवरा नवरी सोबतच जेवते आता.
आता सगळे जा गेले.
हा चालेल.
एक बाऱ्या जेवायचं ना रे.
हा का? चला बाय, सांभाळून जावा. Bye bye.
माझ्या दोन दोन बॅगा ठेवतात.
बॅग कोणा कोणाच्या ताईची आहे वाटतं. चला बाय मामी.
ए फॅमिली ए फॅमिली फोटो बनवला, इमोशनल ब्लॅकमेल केला. ए सावकाश सावकाश, दोन्ही बोट आहेत मग.
त्यांच्या मांडीवर देऊ नये.
बॅगेत, ताईच्या बॅगेत. ए थांब ना शंकर, त्या बॅगेमध्येच ठेव. बघ ना, कुछ तो बहाना तो. हा ए खाली करायचंय, लवकर आवरा.
कुठे सुरेश ना? हा ये.
हा हा सांगितलं.
लग्न झालंय, कसं वाटतं तू?
खूप छान, एक नवीन जीवनाची सुरुवात.
हे ब्लॉग मध्ये जाणार आहे.
एक्सक्यूज मी नवरीबाई, तुमची रडायची इच्छा आहे का? तुम्ही रडणार आहात का? नाही नाही, अजिबात नाही. काल भरपूर रडून झालं सगळ्यांचं, आता काही कोणीच रडायचं नाही. हसत हसत <laughs> विदा करायचं नाही, काही रडायचं नाही. आणि कुठे लांब नाहीये, इथेच आहे. किती मिनिटं लागतं? दहा मिनिटं फक्त. मग मग चला मग आपण निघूया आता खडेकडे, त्यांना फोटो सेशन वगैरे सगळं काढायचंय. चला.
व्हिडिओ काढताय का?
तर अशा प्रकारे लग्न समारंभ, विवाह समारंभ संपलेला आहे. आजच्या ह्याच्यामध्ये रडायचे मेंबर कमीच होते. मला तर आज रडायलाच आलं नाही ग. काल का रडायला आलं भागू? हा, काल हळदीला सगळे रडले, मी पण रडली आणि मला आज रडायलाच आलं नाही, काय माहिती.
जास्त झोप झाली.
<laughs> जास्त झोप झाली म्हणून रडायला आलोय.
झोप झाली.
काल मला ना आईची आठवण येत होती ना, म्हणून लय रडायला आलं, पण आज ना आलं रडायला.
आज आई दिसली ना तुझी.
<laughs> माझी आई दिसली म्हणून रडायला नाही आलं.
हा, आई आलेली ना, आईची उपस्थिती आईची उपस्थिती हे होती.
माझी आई आली होती म्हणून रडायला आलं नाही. हा, म्हणजे माझ्या माहेरची माणसं होते म्हणून आलं नाही असं म्हणायचंय.
हा.
अशा प्रकारे छान लग्न समारंभ एकदम छान साजरा झाला आहे ना ग.
हा, व्हेरी नाईस.
सगळ्यांनी छान एन्जॉय केले, बरेच फोटोज, व्हिडिओज बरंच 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 केलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या लेकीला जावयाला असाच भरपूर आशीर्वाद द्या आणि पुढच्या वर्षी परत एक जावई येऊ द्या.
हो हो हो.
आहे ना नानी, आहे का नाही? पुढच्या वर्षी परत एक जावई पाठवून द्या.
बघा, जमत असलं तर हिवळा.
आ काय सबस्क्राईब लोकांना बोलू जावई पाठवून द्या म्हणून. बरं, तुमच्याकडे कोण असेल जावई आमच्या एसी कॅटेगरी मधला तर पाठवून द्या तुम्ही.
तर नक्कीच आमच्या स्वप्ना काकीला कळवा.
हा, मग परत पुढच्या वर्षी हीच गडबड धडपड. हा, तर चला अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत good bye, tata, bye bye.